नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का की श्रावणातले जे उपवास आहेत ते तुम्ही योग्य पद्धतीने, आयुर्वेदिक पद्धतीने जर केले तर तुमचं वजनही कमी होऊ शकतं, तुमच्या शरीरातले आजार दोषसुद्धा नष्ट होऊ शकतात. होय, हे अगदी खरं आहे. तर त्याच्यासाठीच आपल्याला या चातुर्मासाच्या काळामध्ये, श्रावणाच्या काळामध्ये उपवास करायला सांगितलं आहे की वर्षभर आपण जे आचर वचर खात असतो त्याचं शुद्धीकरण व्हावं, शरीराची शुद्धी व्हावी. पण कुणालाही शास्त्रीय पद्धतीने उपवास कसा कसा करायचा, म्हणजे नक्की काय करायचं हे अजिबात माहीत नसतं. आणि मग साबुदाणा वडे, साबुदाणा खिचडी, तळलेले वेफर्स, पापड्या याचा आपण शरीरावर मारा करतो आणि नको ते आजार ओढवून घेतो. ॲसिडिटी होते, त्रास होतो, चक्कर येते आणि मग सगळं खापर उपवासावर फुटतं. पण खरं तर उपवास हे शरीरशुद्धीसाठी, शरीरातले आजार दोष नष्ट करण्यासाठी असतात. ते करण्याची योग्य पद्धत माहीत करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, श्रावणातील उपवास हे फक्त धार्मिक परंपरेचा भाग नसून खरं तर आयुर्वेदानुसार शरीरशुद्धीचं शास्त्रीय कारण त्यामागे दडलेलं आहे. हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे डाएट केले जातात, भरपूर पैसे त्याच्यात घातले जातात, पण खरं तर आपल्या परंपरेने, आपल्या संस्कृतीने आपल्याला आधीच श्रावणातील उपवासांची यादी दिली आहे. श्रावणातले उपवास कसे करावे हे सुद्धा सांगितले. उपवासाचे हेतू काय, तर आयुर्वेदानुसार उपवास करणं म्हणजे लंघन करणं. शरीरामध्ये जे अनेक दोष असतात त्या दोषांचं निराकरण करण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी आणि मन स्थिर करण्यासाठी आयुर्वेदामध्ये उपवास करायला सांगितलंय. श्रावण महिन्यात वातदोष, पित्तदोष दोन्हीही वाढलेले असतात. या काळात जर जड, तेलकट, मसालेदार, आमयुक्त पदार्थ टाळणं आवश्यक असतं. मग श्रावण महिन्यातल्या उपवासांमध्ये काय खायचं, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आहे श्रावण महिन्यातल्या उपवासांमध्ये. कारण जेव्हा आपण कुठलाही उपवास करतो तेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होत असते आणि ती संतुलित राहावी यासाठी भरपूर पाणी प्या. मग ते पाणी वेगवेगळ्या स्वरूपात सुद्धा पिऊ शकता. लिंबाचं सरबत करून पिऊ शकता किंवा ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. असं वेगवेगळ्या प्रकारे पाणी शरीरात गेलं पाहिजे. हा पहिला नियम. त्याचबरोबर सगळ्यात पहिली गोष्ट, कुठलेही वेफर्स, साबुदाणा वडे, चिप्स अजिबात खायचं नाही. जर तुम्हाला आरोग्यदायी उपवास करायचे असतील तर हे पदार्थ पूर्ण बंद करा. हे उपवासाला खायचे नाही असं आयुर्वेद सांगतं. कारण आयुर्वे आयुर्वेदातच सांगितलंय, तळलेले, मसालेदार, तेलकट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाऊ नये. उपवासाला ह हलका आहार घ्यावा. मग यात फळं येतात, भरपूर फळं तुम्ही खाऊ शकता.
रोज राजगिराच्या पिठाचा वापर करून पदार्थ बनवू शकता. राजगिरा खाऊ शकता, तोही पचायला हलका असतो. त्याचबरोबर भगर खाऊ शकता, ज्याला वरई म्हटलं जातं. हे पचायला अत्यंत हलकं असतं, त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही हे खाऊ शकता. पण आता ब बऱ्याच परंपरांमध्ये असं म्हणतात, सोमवारच्या श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही. तर असं काही तुमच्याकडे असेल तर तुम्ही राजगिराचा ऑप्शन निवडू शकता. फळ, दूध आणि अगदीच काही नाही तर दिवसातनं एक वेळेला साबुदाणा खिचडी चालू शकते आणि ती पण आयुर्वेदिक पद्धतीने बनवायला हवी, साजूक तुपात बनवायला हवी आणि तिचं सेवन प्रमाणात करायला हवं. भरपूर बटाटे घालून साबुद साबुदाणा खिचडी सकाळ, दुपार, संध्याकाळ चालली आहे तर असी ॲसिडिटी होणार. त्यामुळे उपवास करताय तर तुमची श्रद्धा बरोबर आहे, पण त्या श्रद्धेसोबतच योग्य पद्धतीचा अवलंब करा की तुम्ही सकाळी ब्रेकफास्ट ब्रेकफास्टमध्ये काय घेणार आहात, दुपारच्या आहारात काय घेणार आहात, संध्याकाळच्या आहारात काय घेणार आहात, हे सगळं उपवासाला सुरुवात करण्याआधी ठरवा. आरोग्यदायी पर्याय निवडा, कारण उपवास म्हणजेच उपासना, आत्मसंयम, शरीरशुद्धी, मनशांती आणि उन्नती हे उद्दिष्ट उपवासाचं असतं. उपवासाच्या आधीच्या रात्रीसुद्धा जरा हलका आहार घ्या. उद्या उपवास आहे म्हणून आदल्या दिवशी रात्री भरपूर जेवण केलंय, बोट पोट टम्म फुगलंय असं नको. थोडासा हलका आहार घ्या. त्याचबरोबर उपवास सोडताना सुद्धा हलका आहार घ्या. जड पदार्थांचं सेवन करू नका. आयुर्वेदानुसार श्रावणात जठराग्नी पाचनशक्ती मंद असते, त्यामुळे उपवासाद्वारे पचनक्रियेला विश्रांती मिळते. अनेक जण श्रावणात एक वेळ जेवण करून दुसऱ्या वेळेला फक्त फलाहार घेणे अशा पद्धतीने सुद्धा उपवास करतात. पण अर्थात कुठल्याही कुठलीही पद्धत वापरायची हे आपल्या शरीरावर अवलंबून असतं. तुम्हाला कुठले आजार असतील, तुम्हाला काही डायबिटीस असेल, वेगवेगळ्या गोळ्या तुम्हाला चालू असेल तर मात्र कुठलाही उपवास करताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. उपवासाच्या दिवशी अति मीठ खाणं देखील टाळायला हवं. सैंधव मिठाचा वापर करणं शक्य असेल तर ते सुद्धा पचनासाठी अगदी योग्य आहे. फळांमध्ये तुम्ही केळ, सफरचंद, पपई, डाळिंब यासारख्या फळांची निवड करू शकता. उपवासाच्या दिवशी गोड कमी खाण्याकडे सुद्धा लक्ष द्या, कारण पदार्थ कमी असतात. काय उपवासाला चालतं, काय चालत नाही या नादात अनेक जण अनेकदा गोड खाल्ले जातं आणि मग गोडाचा मारा केला की शरीरातील साखरसुद्धा वाढते. त्यामुळे हे होत नाही आहे ना याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. उपवासाच्या दिवशी खाण्याच्या खाण्याच्या पदार्थांमध्ये मखाना, दही, पनीर, गूळ यांसारख्या गोष्टींचा समावेश तुमच्या उपवासात करा. त्याचबरोबर उपवास करताना भरपूर पाणी प्या, हंगामी फळं खा, तळलेले अन्न अजिबात खाऊ नका. या पद्धतीने जर तुम्ही उपवास केला तर तुमची बी पी असेल, साखर, थायरॉईड असेल या गोष्टी नियंत्रणात येतात. उपवासाच्या दिवशी सकाळी उठून कोमट पाणी प्या. त्याचबरोबर बाजारातून आणलेल्या वस्तू उपवासाच्या दिवशी खाणं टाळा. उपवासाच्या दिवशी हलकाच आहार घेतला पाहिजे, जो पचायला सोपा, लगेच पचणारा आहे असाच आहार घेतला पाहिजे. धन्यवाद.